ಒಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಿದ್ದಾನೆ, ಅಲ್ಲಿ ಹಾವ ಹಿಡ್ದಿದ್ದಾರೆ. ಎಸ್.
परवा आम्ही इकडं तीन मिनिटात आलो होतो मित्रांनो, साप सापडला नव्हता. कंस्ट्रक्शन चालू आहे, कमिशनरचं इथं ऑफिस, लिंगराज कॉलेजचा पाठीमागचा हा परिसर आहे. सापांना पण जागा नसतात, त्यामुळे इकडे तिकडे ते पळण्याचा प्रयत्न करतात. आज अशी अडचण आहे, बाहेरनं आला तर इथं बसला, त्यामुळे सापडला. इथं धामणचं प्रमाण जास्त आहे, अं, लोकांना भीती वाटते, याच्यापासून धोका नाही. इथं वॉचमन हे वगैरे शेड म्हणून राहिलेत, त्यांनाही धोका वाट भीती वाटत असते. पकडून साप चावत नाही. हे व्हिडिओ तुम्ही बघितला, तुमची भीती दूर होईल अशी अपेक्षा आहे. त्यापेक्षा दुसरं सांगण्याची गरज नाही. धामण आहे, साधारण चार वर्ष वयाचा साप, शंभर टक्के बिनविषारी, उंदीर बेडूक खातोय फुकट. आणि विषारी साप अ, हे असला तर येण्याची शक्यता कमी असते, कारण हा उंदीर खाला दुसरा येत नाही. त्यामुळे बिनविषारी साप असले की आपल्याला धोका कमी असतोय. पण लोकांना सांगून कळत नाही किंवा आपण ते स्वीकार करत नाही, त्यामुळे लोकांच्या समाधानासाठी साप पकडावा लागतोय. धन्यवाद.
ಜೈ.